पुरावे घेऊन यावे, सगळे रेकॉर्ड घेऊन यावे. मी त्याला त्या लोकसभेला मी आठ आठ तास वाट बघितली का हा माझी वाट बघत होता? बाळा बांगरला विचारा. बाळा बांगर त्यावेळेस त्यांच्याकडेच होता. त्याचा तो आत गेलेला त्याचा तो आका आणि ह्या त्याचा आका, हे दोघं कशा रात्री किती वाजता आलते तिथं अचानक, आणि मला बाळा बांगरने अचानक आधी बोलवलं, नंतर हे माझ्या आधी हे तिथे येऊन बसले. हे वाट बघत होते का मी वाट बघत होतो हे बाळा बांगर सांगत. त्यावेळेस संतोष अण्णाचं प्रकरण घडलेलं नव्हतं, लोकसभा होती किंवा त्याच्या वेळेस आमचं त्यांचं काही वाद नव्हता, परंतु आमचं भांडण खरं त्यांचं लोकसभेनंतर सुरू झालं. मराठा ओबीसी वाद सुरू झाला, त्यांनी सुरू केला, आरक्षणाला पन्नास टक्केच्या आतल्या विरोध केला ओबीसीतल्या, म्हणून आमचा त्यांचा वाद सुरू झाला. तोपर्यंत जिल्ह्यातलं वातावरण चांगलं होतं. आम्ही पत्रकारितात मी आहे, संपादक होतो, त्याच्यामुळं त्यावेळेस सगळ्या मीडियाला ज्यावेळेस काही पॅकेज दिले जातात, जाहिराती दिल्या जातात, वार्षिक पॅकेज असतात, निवडणुकीचे पॅकेज असतात, सगळं असतं. तशाच पद्धतीनं आम्हालाही पॅकेज काही दिले असतील त्यांनी पेपरला, पण तो उद्या सांगल मी ह्याला इलेक्शनसाठी एवढे पैसे दिले तेवढे, असं हे संभ्रम करेल, म्हणून मी हा मुद्दा उल्लेख करतोय. पेपरच्या व्यतिरिक्त तुझ्या कुठल्या रुपयात मिंदा नाही. पंचवीस कोटीची ऑफर नाकारणारा मी आहे. त्याच्यामुळं लोकसभेतलं जे सांगितलं ना, अर्ध सत्य सांगून संभ्रम निर्माण केलास, म्हणून मला हे सांगायचंय, तुझा माणूस इथं.